असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे, लाए सजीवन लखन जियाए. श्री रघुबीर हरषि उर रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय हृदय समवाय. सहस बदन तुम्हरो जस गावै, अस कहि श्रीपति कंठ लगाए. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित ऐसे. तुम जम कुबेर दिगपाल जहाते, कवि गोविंद कहि सके कहा. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघि गए अचरज नाहि. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते. राम रसायन राम रसायन तुम्हरे पासा, असबर दीन्ह जानकी माता.
मम्मी.
सदा रहो रघुपति के दास, तुम्हरे भजन राम को पावै. जन्म जन्म के दुख बिसरावै, अंत काल रघुबर पुर जाई. जहाँ जन्म हरि भक्त कहाई. और देवता चित्तन धरई, हनुमत सेई सब सुख करई. संकट काटे मिटे सब पीरा, जो सुमिरो हनुमत बलबीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. जो शत बार पाठ करे कोई, छूटहि बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, हो सिद्धि साखी गौरी. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजय नाथ हृदय महाडेरा.
पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप, राम राम लखन सीता सहित,
लखन सीता हरहु बसहु सुर भूप.
बसहु सुरभूप. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे एल बी मध्ये. आज हनुमान जयंती, त्यानिमित्ताने सर्वांना माझ्याकडून हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा कार्यक्रम सुरू आहे माणगाव, जिल्हा वर्धा.
लवकर लवकर.
सहकार्याबद्दल धन्यवाद.
आता काहीच नाही येत. हा.
तर आता हनुमंताचा पाळणा सादर होतोय.
बाळा जो जो रे हनुमंता, अंजनीच्या सुता, निद्रा करी बाळा, पवन सुता श्रीरामा, दूता बाळा जो जो रे. चैत्र पौर्णिमा शुभ दिवशी अंजनीचे कुशी पुत्र जन्मला. कपिवंशी सुर नर अति हर्षी बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. हनुमंता अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. प्रात काळाला पूर्वेला दिनकर उगवला, जैसे फळ लाल पाहुनिया तोडू पाहे बाळ, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. हनुमंता अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. वज्र प्रहार इंद्राने केला हनुवाटीवर, मूर्छित पडियेले वानर माते लागी घोर, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. हनुमंता अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. रुद्र अवतारी अतिशूरा अंगी कला पार, वर्णू मी किती पामर भूमंडळ थर थर, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. हनुमंता अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. श्रीराम भक्त आज्ञार्थ जाई अशोकवनात, मुद्रा घेऊनिया समजावी ना करी माते खंत, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. हनुमंता अंजनीच्या सुता बाळा जो जो दग्ध करुनिया श्रीलंका वाजविलासे डंका प्रभू श्रीरामाचा. भक्त निळा यात नसे हो शंका बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. हनुमंता अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. करुणी उड्डाण उचलून आणिले संजीवन केले प्राशन लक्ष्मण अमृत संजीवन बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. हनुमंता अंजनीच्या सुता बाळा जो जो रे. प्रचंड बल भीम संग्राम साह्य करी श्रीराम आणिले निज धाम. सीतारामा मुखी राम नाम जय जय श्रीराम जय राम जय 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 श्रीराम जय जय श्रीराम. ऐसा रचिला पाळणा क्षमा असावी न्यूना दासी मी प्रभुजी शरण लागतसे चरण बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. हनुमंता अंजनीच्या सुता निद्रा करी बाळा पवन सुता श्रीरामाच्या दूता बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. पवन सुत हनुमान की जय. प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय.
म्हण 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 पुन्हा एक. हे पोरी म्हण एक.
म्हणा ना.
जय जय श्री राम.
घे राम भटके वनाला म्हण एक कडवं म्हण ना, ध्रुवपद म्हण ना.
रामन म्हणते.
सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले श्रीराम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम. मारली ती उडान समुद्र ओलांडून, मारली ती उडान समुद्र ओलांडून, रावणाच्या बागेमध्ये आला हा उतरून, रावणाच्या बागेमध्ये आला हा उतरून, तेथे मुक्काम केला सीतेशी तो भेटला, तेथे मुक्काम केला सीतेशी तो भेटला, तेथेही बोले राम नाम, आनंदी झाले प्रभू राम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम. सीतेने विचारिले बाबा तू कोण आहे, सीतेने विचारिले बाबा तू कोण आहे, हनुमानजी म्हणाले रामाचा दूत आहे, हनुमानजी म्हणाले रामाचा दूत आहे. आनंदी झाली सीता गुणगान ती बोलता, आनंदी झाली सीता गुणगान ती बोलता, राम राया आहे तुझे साथ, आनंदी झाले प्रभू राम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू आनंदी झाले प्रभू राम. तुकड्या दास म्हणे हो धन्य तो भक्त झाला. तुकड्या दास म्हणे धन्य तो भक्त झाला. रावणाच्या बागेमध्ये सीतेचा शोध केला, त्याने मदत केली, राम सीता भेटवली. त्याने मदत केली, राम सीता भेटवली. धन्य तो आहे हनुमान, आनंदी झाले प्रभू राम. सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला, सीतेच्या शोधायाला राम भटके वनाला. मित्र मिळाले हनुमान, आनंदी झाले प्रभू राम, आनंदी झाले प्रभू राम. पवन सुत हनुमान की जय, सियावर रामचंद्र की जय.
हनुमान की जय.
सर्वांना सूचित करण्यात येते की बेघर कॉलनी हनुमान मंदिरमध्ये आज महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी मंदिरामध्ये लवकरात लवकर शिदे आणण्याची कृपा करावी.
मला आता येऊ येऊ लागले आता. आता नाही बसणार.
चालेल.
राम नामामध्ये आनंदाने डोल, राम नामामध्ये आनंदाने डोल. श्रीराम बोल, श्रीराम बोल, श्रीराम बोल, श्रीराम बोल. राम नामामध्ये आनंदाने डोल, राम नामामध्ये आनंदाने डोल. श्रीराम बोल, श्रीराम बोल, श्रीराम बोल, श्रीराम बोल. पाहताच मुख दशरथ त्यांचे, भाग्य उजळले अयोध्येचे. पाहताच मुख दशरथ त्यांचे, भाग्य उजळले अयोध्येचे. राम नामामध्ये आनंदाने डोल, राम नामामध्ये आनंदाने डोल. श्रीराम बोल, श्रीराम बोल, श्रीराम बोल, श्रीराम बोल. गुलालाची धूम रंगवस्त्रावरी, बंदी जन द्वारी गर्जताती. गुलालाची धूम रंगवस्त्रावरी, बंदी जन द्वारी गर्जताती. राम नामामध्ये आनंदाने डोल, राम नामामध्ये आनंदाने डोल. श्रीराम बोल, श्रीराम बोल, श्रीराम बोल, श्रीराम बोल. लावूनिया भाई कस्तुरी केशर, वरिष्ठांना करी नमस्कार. लावूनिया भाई कस्तुरी केशर, वरिष्ठांना करी नमस्कार. राम नामामध्ये आनंदाने डोल, राम नामामध्ये आनंदाने डोल. श्रीराम बोल, श्रीराम बोल, श्रीराम बोल, श्रीराम बोल. नामा म्हणे भूमंडळा, स्वामी माझा पहावा डोळा. नामा म्हणे भूमंडळा, स्वामी माझा पहावा डोळा. राम नामामध्ये आनंदाने डोल, राम नामामध्ये आनंदाने डोल. श्रीराम बोल, श्रीराम बोल, श्रीराम बोल, श्री राम बोल, श्री राम बोल, श्री राम बोल. पवन सुत हनुमान की जय, सियावर रामचंद्र की जय.
हे श्री रामा, हे घनश्यामा, हे श्री रामा, हे घनश्यामा, जाऊ नका, जाऊ नका, मला सोडूनी, आम्हा सोडूनी, मला सोडूनी, आम्हा सोडूनी. हे श्री रामा, हे घनश्यामा, जाऊ नका, जाऊ नका, आम्हा सोडूनी, आम्हा सोडूनी. दश दशरथाने दिले होते दोन वर, दशरथाने दिले होते दोन वर, कैकेयीने केला त्याचा विचार. हे श्रीरामा, हे घनश्यामा, जाऊ नका, जाऊ नका, मला सोडूनी, आम्हा सोडूनी, मला सोडूनी, आम्हा सोडूनी. ऐक कैकेयी नको राज रामाला, रामाला, खुशी आहे दे ग राज भरताला. ऐक कैकेयी नको राज रामाला, रामाला, खुशी आहे दे ग राज भरताला. अयोध्येला लागली सारी शोक कळा, दशरथाचा प्राण आला कंठाला. हे श्रीरामा, हे घनश्यामा, जाऊ नका, जाऊ नका, मला सोडूनी, आम्हा सोडूनी. राम निघाले जाय वनाच्या मार्गाला, मार्गाला, सीता बंधू लक्ष्मण संगतीला. राम निघाले जाय वनाच्या मार्गाला, मार्गाला, सीता बंधू लक्ष्मण संगतीला, गुरे ढोरे हंबरती सारी गोठ्याला, अडविती सारी जनता राम प्रभूला. हे श्रीरामा हे घनश्यामा, जाऊ नका जाऊ नका मला सोडूनी, आम्हा सोडूनी, मला सोडूनी, सोडूनी. आई दुष्ट पापी कळले भरताला भरताला, अयोध्येचे राज्य नको नको मला. आई दुष्ट पापी कळले भरताला भरताला, अयोध्येचे राज्य नको नको मला. स्थापन केल्या राम पादुका, स्थापन केल्या राम पादुका, दास विश्वंभर लीन चरणाला. हे श्रीरामा हे घनश्यामा, जाऊ नका जाऊ नका मला सोडूनी, आम्हा सोडूनी, मला सोडूनी, आम्हा सोडूनी, मला सोडूनी, आम्हा सोडूनी. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. सर्व भाविक भक्तांना सूचित करण्यात येते की बेघर कॉलनी हनुमा हनुमान मंदिर मध्ये आज महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर शिदे आणण्याची कृपा करावी. तू म्हण ना, म्हण ना तू एक म्हण ना का. जय हनुमान. जा रे.
आम्ही का बाई मागून म्हणते वाले, आम्हाला काय येत नाही.
उजव्या हातानं वाट.
देवानं खूपच तुला आणली बा नाही तर आमच्या मानगावामध्ये. हो, म्हणून म्हणलं असं.
आठवण येते माहेर घरची आठवण येते ग बाई.
येत नाही तर का माहिती आठवण
त्या कशासाठी हनुमंताले किती आठवण आली, किती आठवण आली.
आठवण आली. इथं काय कोणी म्हणत नाही तू यावर्षी यावर्षी हे म्हणलं असं
कोणतं? म्हणा ना, म्हणा ना.
किती आठवण आली.
झुक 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 देवाची गाडी.
दिवस आठवलं ना.
देवाला लक्ष करतो म्हणा माझ्यावर.
हा हो, <laughs> हात जोडले.
हनुमंताले म्हण हात जोड. जोडाच लागते.
देह जावा देह जावा राव तिचा दुर्भाव पहिल्यांदा होता माहेर घरचा, माहेर घरचाच होता.
हम्म.
हो, तेव्हा तिचं सौभाग्य आहे.
भजन जर आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वांनी. आणि आल्याबद्दल धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे.
म्हणून तेव्हा लागते
भीमाचं होय का हो?
पेढा कुठे गेला? पेढा घेऊन घेतला आणि हेच दिला मला.
पाय मोराचे बा
हो बस बस. आरती करतात आरती होते का?
हम्म.
हो हो मी ना सकाळी तीन
आरती झाली ना सकाळी पाच वाजता. हो, रामनगर सुरू आहे. घ्या म्हणा.
मग आता संध्याकाळी, आता संध्याकाळी.
झुक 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 देवाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. झुक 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 देवाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. झुक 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 देवाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. रामाचा गाव मोठा, आनंदाला नाही तोटा. रामाचा गाव मोठा, आनंदाला नाही तोटा. राम नाम घेऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. झुक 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 देवाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या जाऊया. तिकीट मास्तर हनुमंत, आत बसले भगवंत. तिकीट मास्तर हनुमंत, आत बसले भगवंत. राम नाम घेऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. झुक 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 देवाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. यमुनेच्या तीरावरी आहे अयोध्या नगरी. यमुनेच्या तीरावरी आहे अयोध्या नगरी. राम सीतेला पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया, रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. झुक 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 देवाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गा.